आम्ही जेव्हा महाविद्यालयाचा आलेख तपासून पाहतो तेव्हा असं लक्षामध्ये येतं की 110 विद्यार्थ्यापासून सुरू झालेलं आमचं महाविद्यालय दुरुस्त शिक्षणाचा जर आपण विचार केला तर आता 1500च्या घरात आमची विद्यार्थी संख्या पोहोचलेली आहे. केवळ शिक्षणच नाही तर समाजकारण, राजकारण, सांस्कृतिकरण अशा अनेक विभागामध्ये आमचं महाविद्यालय हे नेहमीच संपूर्ण जिल्ह्यामध्ये अग्रेसर असते. विद्यापीठ स्तरावर अशा प्रकारच्या अनेक कार्यक्रमांचे जे आयोजन होते त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी भाग घेतात आणि केवळ भागच घेत नाही, सहभागच नोंदवत नाही, तर अनेक प्रकारचे पुरस्कारही आमच्या महाविद्यालयाला प्राप्त झालेले आहेत. अनेक विभाग आमच्या महाविद्यालयामध्ये काम करत असताना या 25 ते 30 किलोमीटर अंतरावर किंबहुना आष्टीपासून तर अहेरी भामरागडपर्यंत जे महाविद्यालय आहे त्या संपूर्ण महाविद्यालयामध्ये आमचा असा एकमेव महाविद्यालय आहे की ज्यांना विद्यार्थी विकास विभागाद्वारे 3 प्रोजेक्ट मिळालेले आहेत, जे काम कमवा आणि शिका, आपत्ती व्यवस्थापन आणि व्यक्तिमत्व विकास. आणि त्या अनुषंगाने आता आपण व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचं आयोजन 22 ते 24 मार्च या दरम्यान करत आहोत. या व्यक्तिमत्व विकास विभागाच्या वतीनं या 3 दिवसामध्ये आपण काय काय करणार आहोत हे.